नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर इयत्ता चौथी, पाचवी, scholarship, Navodaya, मंथन, MTS ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा घटक म्हणजे संख्याज्ञान आणि संख्याज्ञानमधील अंकाची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत याच्यातील फरक काय आहे, त्यावर आधारित कशा प्रकारची उदाहरणं येतात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर याच्यामधील जे पहिलं उदाहरण आहे हे काय आहे बघा, तर 9,49,589 या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती. बघा या ठिकाणी काय विचारलेलं आहे मित्रांनो, तर हजार व दशक स्थानचा अंक. मग आता संख्या कोणती दिलेली आहे, तर बघा या ठिकाणी संख्या दिलेली आहे 9,49,589. ठीक आहे. आता याच्यामधील हजार स्थानचा अंक कोणता आहे, तर बघा एकक, दशक, शतक आणि हजार. हजार स्थानचा अंक आहे 9 आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे, तो आहे 8. ठीक आहे, तो कोणता आहे, तो आहे 8. दर्शनी किमतीची, दर्शनी किंमत म्हणजे काय, तर दर्शनी किंमत म्हणजे जसं डोळ्याला दिसतं तसं, म्हणजे 9 दिसतंय ना, मग त्याची दर्शनी किंमत ही 9च असणार आहे. या ठिकाणी 8 दिसतंय, मग त्याची दर्शनी किंमत ही 8च असणार आहे. मग या दोन्हीची काय म्हणताय बेरीज किती, मग 8 आणि 9 मिळून किती होतात मित्रांनो, तर ते होतात 17. मग 17 हा पर्याय कुठं आहे, तर हा पर्याय बघा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. 89,72,514 या संख्येतील लक्ष, एकक, शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती. मग आता संख्या आपल्याला पहिल्यांदा पाहून घेऊयात. 89,72,514 याच्यामधील लक्ष स्थानचा अंक कोणता आहे, तर लक्ष स्थानचा अंक आहे मित्रांनो 9. त्याच्यानंतर एकक स्थानचा अंक हा 4 येतो आणि शतक स्थानचा अंक काय आहे, एकक, दशक आणि शतक म्हणजे 5 आलेला आहे. ठीक आहे, काय आलेला आहे 5. आणि या सर्व अंकाच्या कसली किंमत मिळालेला, कसली किंमत म्हटलेला आहे, तर या ठिकाणी दर्शनी किंमत म्हणजे जशी दिसते तशीच. मग या ठिकाणी 9 दिसतं, 9 घेतलं, 4 दिसतं, 4 घेतलं आणि शतक स्थानी 5 दिसतं, मग आपण या ठिकाणी 5 घेतला आणि या सर्वांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. मग 9 आणि 4 13, 13 आणि 5 मिळून होतात 18. मग 18 हा पर्याय कुठं आहे मित्रांनो, तर बघा 18 हा पर्याय या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 इथे आहे.
8,98,473 या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज, सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज म्हणजेच आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी 8 आहे म्हणून हे 8 जशास तसं घेतलं, त्यानंतर पुढे 9 म्हणून हे 9 जशास तसं घेतलं, पुन्हा 8 आहे पुन्हा डबल 8 घेतलं, पुन्हा 4 आहे मग 4 घेतलं, पुन्हा 7 आहे पुन्हा 7 घेतलं, या ठिकाणी 3 आहे ते 3 घेतलं आणि या सर्वांची काय सांगितलेली आहे बेरीज या ठिकाणी सांगितलेली आहे. मग बघा 8 आणि 9 मिळून किती होतात 17, 17 आणि 8 मिळून होतात 25, 25 आणि 4 मिळून होतात 29, 29 आणि 7 मिळून होतात 36, 36 आणि 3 मिळून होतात 39. आणि 39 हे उत्तर कुठं आहे तर बघा 39 हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. 9,42,567 या संख्येतील दशक व लक्षस्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीची वजाबाकी या ठिकाणी काय विचारलेली आहे, वजाबाकी विचारलेली आहे. मग संख्या आपल्याला माहित आहे 9,42,567 ही संख्या आहे. मग या ठिकाणी दशक स्थानचा अंक कोणता आहे बघा, एकक दशक, दशक स्थानचा अंक हा 6 आहे आणि लक्ष स्थानचा अंक कोणता आहे तर एकक दशक शतक हजार 10,000 आणि लक्ष, लक्ष स्थानचा अंक आहे 9. आणि काय सांगितलेलं आहे की या अंकाच्या दर्शनी किमतीची वजाबाकी म्हणून या ठिकाणी 9 मधून 6 काय करावे लागतील, वजा करावे लागतील मित्रांनो. मग बघा 9 मधून जर 6 गेले तर खाली किती उरतात, खाली उरतात 3 आणि 3 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी 3 हा पर्याय दिलेला आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण कोणतं आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. 9,84,355 या संख्येतील लक्ष व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनिक किमतीचा गुणाकार किती तर बघा 9,84,355. आता या संख्येतील लक्ष्यस्थानचा अंक मग एकक दशक शतक हजार 10,000 आणि लक्ष, मग लक्षाला काय आलं 9 आलेला आहे. त्याच्यानंतर शतक स्थानचा अंक म्हणतो मग एकक दशक आणि शतक, मग शतकस्थानी आणि लक्ष्यस्थानी जे अंक आलेले आहेत ते आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. ठीक आहे, आणि त्या दोन्ही स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत मग या ठिकाणी लक्षाच्या स्थानावरती 9 हा अंक आहे म्हणून त्याची दर्शनी किंमत 9 आली, शतकाच्या स्थानावरती 3 आहे म्हणून त्याची दर्शनी किंमत 3 आली आणि या दोन्हीचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. मग 9 त्रिक 27, मग 27 हा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय मित्रांनो तर बघा 27 हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. याच्या पुढचं उदाहरण आपण पाहूयात. 74,958 या संख्येतील हजार दशक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? बघा, हजार व दशक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? मग बघा या ठिकाणी संख्या कोणती आहे? 74,958 ही संख्या आहे. याच्यातील हजार स्थानचा अंक कोणता आहे बघा, एकक, दशक, शतक आणि हजार. या ठिकाणी हजार या ठिकाणी 4 हा अंक आहे. आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे बघा, तर दशक या ठिकाणी 5 हा अंक आहे मित्रांनो. ठीक आहे, मग हजार स्थानचा जो अंक आहे तो आहे 4 आणि दशक स्थानचा जो अंक आहे तो आहे 5 आणि यांची दर्शनी किंमत ही 4 आणि 5 अशी आलेली आहे. मग या दोन्हीचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. मग 4 पंचे 20 झालं. मग 20 हा पर्याय कुठं आहे? तर 20 हा पर्याय पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्या पुढे उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. 67,424 या संख्येतील हजार व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीची वजाबाकी किती? तर संख्या कोणती आहे? 67,424 ही संख्या आहे. मग याच्यातील हजार स्थानचा अंक कोणता आहे बघा, तर एकक, दशक, शतक आणि हजार. हजार त्या ठिकाणी हजार स्थानी अंक जो आहे तो आहे 7 आहे. मग शतक स्थानचा अंक पाहूयात, एकक, दशक आणि शतक. हा झाला शतक स्थानचा अंक. याची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणतं मग हजार स्थानी 7 आहे म्हणून याची दर्शनी किंमत ही 7च येणार आहे. आणि शतक स्थानी काय आहे? 4 आहे म्हणून याची दर्शनी किंमत ही 4च येणार आहे मित्रांनो. आणि या दोन्हीची काय करायला सांगितलेली आहे? वजाबाकी. म्हणून या ठिकाणी 7 मधून 4 गेले, खाली उरले 3 आणि 3 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. 9,43,528 या संख्येतील 4 2 8 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा, 9,43,528. आता याच्यामध्ये 4 हा अंक या ठिकाणी 4 आहे, या ठिकाणी 2 आहे आणि या ठिकाणी 8 आहे. आता बघा मित्रांनो, आपण आतापर्यंत दर्शनी किंमत म्हणजे काय म्हटलेलं आहे? जसं आपल्या डोळ्याला जो अंक दिसतो तेच त्याची दर्शनी किंमत असते. समजा या ठिकाणी 4 दिसलं तर त्याची दर्शनी किंमत 4च आहे. परंतु स्थानिक किंमत ही कशी असते? तर स्थानिक किंमत ही त्याच्या ठिकाणावरून, त्याच्या स्थानावरून ही ठरवली जाते. मग आता बघा, हे 4 जे आहे हे कुठल्या ठिकाणावरती आहे, कुठल्या स्थानावरती आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. मग 10,000 या ठिकाणी आहे म्हणून याला 4 गुणिले 10,000 करूयात. म्हणजे याची जी स्थानिक किंमत झाली ती किती झाली मित्रांनो? ती झालेली आहे 40,000 झाली. बघा किती झाली? 40,000 झाली. त्याच्यानंतर 2 आहे. आता हे 2 एकक आणि दशक, दशक या ठिकाणी 2 आहे. मग 2ला जर 10ने गुणली तर 2ला जर 10ने गुणले तर आपल्याला या 2ची स्थानिक किंमत मिळणार आहे. मग 2ची स्थानिक किंमत किती झाली मित्रांनो? 20 झालेली आहे. आणि या ठिकाणी जे 8 आहे तर 8 याची स्थानिक जर काढायची म्हटलं तर हे एकक या स्थानावरती आहे म्हणून 8 गुणिले 1 बरोबर 8, म्हणजे एकक स्थानची जी किंमत आहे ती जशी आहे तशीच राहत असते किंवा कोणत्याही संख्येच्या एकक स्थानावरील अंकाची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत ही सारखीच असते मित्रांनो. ठीक आहे, मग आपल्याला याची स्थानिक किंमत मिळालेली आहे. 4ची स्थानिक किंमत 40,000 आहे, 2ची स्थानिक किंमत 20 आलेली आहे आणि 8ची स्थानिक किंमत 8 आलेली आहे. आता या सर्वांची काय करायची आहे तर या सर्वांची बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी आपण बेरीज करून घेऊयात. मग बघा 8 8 या ठिकाणी 2, त्यानंतर 0 0 0 0 आणि 4, म्हणजेच 40,028 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. आणि 40,028 हा पर्याय आपल्याला कुठे दिसतो आहे तर बघा या ठिकाणी 3 क्रमांकाचा जो पर्याय आहे तो 40,028 असा आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. 8,79,435 या संख्येतील 10,000 व शतक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? तर बघा 8,79,435. ठीक आहे, याच्यातील 10,000 मग एकक, दशक, शतक, हजार, 10,000 म्हणजे या ठिकाणी 7 आहे. 10,000 ठिकाणी काय आहे मित्रांनो? 7 आहे, म्हणजेच या ठिकाणी 70,000 झालेला आहे. ठीक आहे, 70,000 झालं. आणि शतक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हणतं. मग शतक ठिकाणी कोणता अंक आहे? एकक, दशक आणि शतक. मग शतक म्हणल्यानंतर 4 आहे. मग हे 4 म्हणजेच 4 गुणिले 100 म्हणजेच किती आलं? 400 आलेलं आहे. मग या ठिकाणी परत 400 लिहिलं मित्रांनो, या ठिकाणी 400 लिहिलं. ठीक आहे, आता या दोन्हीची काय करायची? बेरीज करायची आहे. या दोन्हीची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग बेरीज केल्यानंतर उत्तर काय येईल बरं? तर बघा 0 0 0 0, 4 4, 0 0 आणि 7 7, म्हणजे 70,400 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आणि 70,400 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. 8,94,285 या संख्येतील लक्ष व हजार स्थानच्या अंकाची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक किती? बघा 8,94,285. आता याच्यामध्ये काय म्हणतं, लक्ष स्थानचा अंक व हजार स्थानच्या अंकाची अदलाबदल करायची, म्हणजे लक्ष या ठिकाणावरती जो अंक आहे तो हजार या ठिकाणावरती लिहायचा आहे आणि हजार स्थानचा जो अंक आहे तो लक्ष या ठिकाणी लिहायचा आहे. मग आता या ठिकाणी बघा एकक, दशक, शतक आणि हजार म्हणजे हे झालं, ठीक आहे. आणि लक्ष कोणतं आहे तर 8 आहे. मग या ठिकाणी बघा लक्षच्या ठिकाणी काय लिहिलं, हजार स्थानचा अंक लक्षच्या ठिकाणी लिहिला आणि हजार स्थानच्या ठिकाणी लक्षचा अंक लिहिला आणि संख्या तयार झाली बघा, ठीक आहे, संख्या तयार झाली. आणि याच्यातील काय विचारलेलं आहे, याच्यातील फरक किती म्हटलेला आहे, फरक किती. मग याच्या फरक म्हटलं किंवा कितीने कमी कितीने जास्त असं ज्या वेळेला असतील त्यावेळेला काय करायचं, वजाबाकी करायची मित्रांनो, ठीक आहे. मग बघा 5 मधून 5 गेले खाली उरले 0, 8 मधून 8 गेले 0, 2 मधून 2 गेले 0, त्यानंतर 4 मधून 8 जातात का, जात नाहीत. मग 14 मधून 8 घालवावे लागतील मित्रांनो. मग 14 मधून जर 8 गेले तर खाली किती राहिले, 6 उरतील. मग या ठिकाणी 6 लिहिले. त्याच्यानंतर बघा या ठिकाणचा एक इकडं पहिल्याच गेला, इथं 8 राहिले. मग 18 मधून जर 9 गेले तर खाली उरतात 9 आणि या ठिकाणी 7 मधून 4 गेले खाली उरले 3. म्हणजेच या ठिकाणी उत्तर काय येणार आहे तर ते उत्तर येणार आहे 3,96,000. आणि 3,96,000 हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. 69,46,255 या संख्येतील लक्ष आणि एकक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा 69,46,255. ठीक आहे. मग आता लक्ष या ठिकाणी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष 9 आहे. मग 9 गुणिले 1 लाख जर केलं तर 9 लाख हे आपल्याला काय भेटलेले आहे, ही या 9ची स्थानिक किंमत मिळालेली आहे. त्याच्यानंतर एकक, एकक किती आहे? 5 आहे. मग 5ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 5च असणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि यांची काय विचारलेली आहे तर या दोन्ही अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली आहे, म्हणून इथं आपण बेरीज करून घेऊया. मग 9 लक्ष 5 ही याची काय येणार आहे? बेरीज येणार आहे. मग 5चे 5, 0 0 0 0 आणि 9, मग 9 लक्ष 5 हे उत्तर कुठं आहे? तर हे उत्तर बघा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न उदाहरण कसं आहे ते या ठिकाणी पाहूयात. 47,857 या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती आहे? तर बघा संख्या कोणती दिलेली आहे मित्रांनो, ती दिलेली आहे 47,857 ही संख्या दिलेली आहे आणि याच्यामधील हजार व दशक स्थानच्या अंकाची अदलाबदल करून म्हणतं. मग आता या ठिकाणी हजार स्थानी कोणता अंक आहे बघा, एकक, दशक, शतक आणि हजार. या ठिकाणी हजार आहे आणि दशक स्थानी 5 आहे, एकक दशक या ठिकाणी 5 आहे. मग या अंकाची फक्त काय करायची आहे आपल्याला, अदलाबदल करायची आहे, बाकीचे अंक जशाच तसे लिहायचे. मग या ठिकाणी बघा 4 अशी 4 लिहिले, त्यानंतर हे 5 7च्या ठिकाणी आले, 8 जशाच तसं आलं आणि 5च्या ठिकाणी पुन्हा हे 7 आले, हे 7 आले. ठीक आहे. आणि यांच्यातील फरक म्हणतो, फरक म्हणल्यानंतर काय करायचं, वजाबाकी करायची. ठीक आहे. मग बघा 7 मधून 7 गेले, 0 राहिले मित्रांनो. त्याच्यानंतर आता या ठिकाणी 15 मधून 7 गेले, 8 राहिले बघा. 17 मधून 8 गेले, खाली उरले 9. त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी 6 मधून 5 गेले, खाली उरले 1, 0, 4 मधून 4 गेले, खाली उरले 0. म्हणजेच या ठिकाणी काय झालं, उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे 1980 आलेलं आहे मित्रांनो. आणि 1980 हा पर्याय कुठं आहे, तर हा पर्याय पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. 6,71,342 या संख्येतील शतक व दशक स्थानच्या अंकाची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या यांची बेरीज किती? बघा आता या ठिकाणी मूळ संख्या कोणती आहे ती पहिल्यांदा लिहून घेऊयात. मग ती आहे बघा 6,71,342 आहे. ठीक आहे. आता याच्यातील शतक व दशक स्थान, मग एकक दशक, दशकला काय आहे 4 आहे आणि शतकला काय आहे 3 आहे. ठीक आहे. मग या अंकाची अदलाबदल करून मिळणारी जी काही नवीन संख्या आहे त्या नवीन संख्येची आणि मूळ संख्येची बेरीज किती. मग आता या ठिकाणी बघा 6 7 1, या ठिकाणी 3च्या ठिकाणी 4 घेतलं आणि हे 3 4च्या ठिकाणी नंतर 2, म्हणजेच आपली मूळ संख्या काय आहे मित्रांनो 6,71,342 ही मूळ संख्या आहे आणि अंकाची अदलाबदल करून जी संख्या मिळाली ती कोणती आहे 6,71,432 आहे. मग या दोघांची बेरीज करायची आहे. मग बघा 2 आणि 2 4 झाले, 4 आणि 3 7 झाले, 4 आणि 3 7 झाले, 1 आणि 1 2, 7 आणि 7 14 4 हातचाला 1, 6 6 12 आणि 1 13 झाले. म्हणजे या ठिकाणी काय झालं 13,42,774 हे या ठिकाणी याची बेरीज आलेली आहे. मग 13,42,774 हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय बघा पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. 9,94,695 या संख्येतील लक्ष व एकक स्थानच्या अंकाची अदलाबदल करून मिळणारी नवीन संख्या व मूळ संख्या याची बेरीज किती. आता बघा मूळ संख्या म्हणजे कोणती तर जी आपल्याला संख्या दिलेली आहे ती. मग आपल्याला संख्या कोणती दिलेली आहे बघा 9,94,695 ही संख्या आपली मूळ आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय म्हणतो लक्ष व एकक स्थानच्या अंकाचे अदलाबदल. मग याच्यामध्ये बघा एकक स्थानी काय आहे 5 आहे. आता लक्ष स्थानी बघूयात. मग एकक दशक शतक हजार 10,000 आणि लक्ष या ठिकाणी 9 येतं. ठीक आहे. मग आता याची अदलाबदल करून जी आपल्याला संख्या मिळेल ती नवीन संख्या. ठीक आहे. मग बघा या ठिकाणी 9 आहे म्हणजेच लक्ष आहे. लक्षाच्या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला एकक स्थानचा अंक घ्यायचा आहे म्हणजे या ठिकाणी 5 लिहायचा आहे. त्याच्यानंतर राहिलेले अंक जशास तसे लिहायचे आहेत आणि एकक या ठिकाणी आपल्याला लक्ष स्थानचा अंक घ्यायचा आहे म्हणजे या ठिकाणी 9 लिहायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. आता अदलाबदल केल्यानंतर आपल्याला कोणती संख्या भेटली तर ती भेटली बघा 5,94,699 आणि या दोन्ही संख्याची काय म्हणतं बेरीज किती म्हणतं. मग बघा 9 आणि 5 मिळून होतात 1404 हातचाला 1, 10 आणि 9 19ला 9 हातचाला 1, 6 6 12 आणि 1 1303 हातचाला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 9 9 1808 हातचाला 1, 10 5 15. ठीक आहे.
मग या ठिकाणी आपल्याला उत्तर जे आहे ते काय मिळालेलं आहे तर 15,89,394 हे या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. आणि हे उत्तर आपल्याला पर्यायामध्ये कुठं दिसतंय मित्रांनो, तर बघा या ठिकाणी 15,89,394, तर या ठिकाणी 2 आहे म्हणून हा पर्याय चुकीचा आहे, हा पर्याय बरोबर आहे. बघा 15,89,300 9,49,431 या संख्येतील 4 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर या ठिकाणी बघा 9,49,431 या ठिकाणी काय दिलेलं आहे, 4 या अंकाची स्थानिक किमतीतील फरक म्हणतात. ठीक आहे, मग आता हे जे 4 आहे हे कोणत्या ठिकाणावरती आहे बघा, एकक दशक आणि शतक आहे, शतक आहे. मग शतक या ठिकाणी असल्यामुळे याची जी स्थानिक किंमत होणार आहे ती काय होणार आहे, 4 गुणिले 100 बरोबर होते 400 मित्रांनो. ठीक आहे, ती काय झाली 400. आणि ह्या दुसरा जो 4 आहे याची जी स्थानिक किंमत आहे ही काय होणार आहे, एकक दशक शतक हजार 10,000, म्हणजेच या ठिकाणी 40 4 गुणिले 10,000. ठीक आहे, म्हणजेच 40,000. बघा मित्रांनो किती, 40,000. मग आता या ठिकाणी 40,000 आहे, हे 40,000 आपण लिहून घेतले, वजा याच्यातील फरक म्हटल्यामुळे वजा केलं 400. ठीक आहे, मग 0 0 0 0 0, त्यानंतर 10 मधून 6 4 गेले, उरले 6, या ठिकाणी 9 आणि पुन्हा या ठिकाणी 3, म्हणजेच 39,600 हे याचं अचूक उत्तर असणार आहे. आणि 39,600 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. 9,45,689 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता बघा या ठिकाणी 9,45,689 याच्यातील 9 या अंकाची स्थानिक किंमत म्हणतं. मग आता या ठिकाणी बघा हे 9 आहे, या 9ची जर स्थानिक किंमत म्हटलं तर काय होते, 9 गुणिले एकक दशक शतक हजार 10,000, पुन्हा 10,000 ने गुणायचं. ठीक आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत किती मिळालेली आहे आपल्याला, ती मिळालेली आहे 90,000. ठीक आहे, ती किती मिळाली, 90,000 मिळाली. आणि या ठिकाणचा जो एकक आहे, मग एककाला ह्या 9ला जर 1 न गुणलं तर खाली 9, याची स्थानिक किंमत 9च आहे, म्हणून याच्यामध्ये 9 ही स्थानिक किंमत घेतली आणि यांची वजाबाकी केली. मग काय झालं तर या ठिकाणी बघा 10 मधून 9 गेला 1 उरला, त्यानंतर 9 9 9 इथे राहिला 8 आणि या ठिकाणी राहिला 8, म्हणजेच 89,991 हे याचं अचूक उत्तर असणार आहे. आणि 89,991 हा पर्याय कुठं आहे, कुठं आहे तर बघा पर्याय क्रमांक 3 89,991 हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी दिसत आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते आपण पाहूयात. 47,567 या संख्येतील 7 अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आता या ठिकाणी बघा 47,567 आहे, मग याची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, मग आता बघा हे 7 आहे, हे कुठं आहे, एकक या ठिकाणी आहे, म्हणजे एकक स्थानी हे 7 आहे म्हणून याला 1 न गुणलं म्हणजे याची किंमत जी स्थानिक किंमत आहे ती भेटली आपल्याला 7. आता हे जे 7 आहे हे 7 कुठे आहे मित्रांनो बघा एकक दशक शतक आणि हजार, हजार या ठिकाणी आहे म्हणून याला 1000 यानं गुणूयात आणि आपल्याला याची स्थानिक किंमत मिळणार आहे, ती काय असणार आहे 7000. ठीक आहे, मग काय म्हणतं की स्थानिक किमतीची बेरीज किती म्हणतं, मग याच्यामध्ये जर हे एकक स्थानचे 7 मिळवले तर 7007 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. आणि 7007 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. 8,62,495 या संख्येतील 9, 6 आणि 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 9, 6 आणि 5. ठीक आहे, बघा 8,62,495 याच्यामध्ये कोणकोणती विचारले आहे? 9 आहे, 6 आहे आणि 5 आहे. याच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली आहे. ठीक आहे, मग या 5ची जी स्थानिक किंमत आहे ही काय असणार आहे मित्रांनो, तर ही जी असणार आहे 5. आता कोणत्या ठिकाणावरती हे 5 आहे तर एकक स्थानी आहे म्हणून त्याला 1 ने गुणूयात, म्हणजे 5 हे याची स्थानिक किंमत भेटली. त्याच्यानंतर 9 आहे, आता 9 याची जी स्थानिक किंमत आहे तर 9 हा अंक कोणत्या ठिकाणावरती आहे, कोणत्या स्थानावरती आहे तर एकक दशक स्थानावरती आहे म्हणून त्याला गुणिले 10 करायचं मित्रांनो. 9 गुणिले 10 बरोबर किती झाले 90, म्हणजे 9ची स्थानिक किंमत काय भेटली 90 भेटलेली आहे. ठीक आहे, आता 6ची स्थानिक किंमत पाहूयात, एकक दशक शतक हजार 10,000. मग हे जे 6 आहे, हे जे 6 आहे हे 10,000 ठिकाणी आहे, 10,000 या स्थानी आहे म्हणून याला 10,000 न गुणायचं म्हणजे 60,000 ही याची स्थानिक किंमत भेटलेली आहे. त्याच्यानंतर 9ची स्थानिक किंमत 90 आहे आणि 5ची स्थानिक किंमत 5च येते. ठीक आहे, या सर्वांची काय करायची? बेरीज करायची. मग बघा 5शी 5 आलेला आहे, 9शी 9 आलेला आहे, त्यानंतर 0शी 0, 0शी 0 आणि 6 म्हणजे 60,095 हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. आणि 60,095 हे पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं जे उदाहरण आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. 9,46,859 या संख्येतील हजार, दशक व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा 9,46,859, 9,46,859. मग याच्यातील हजार स्थानचा अंक पाहूयात. एकक, दशक, शतक आणि हजार. या ठिकाणी हजार स्थानचा अंक 6 आहे. मग याची जर स्थानिक किंमत बघितली तर किती होते? ती होते 6000. ठीक आहे. त्याच्यानंतर दशक स्थानचा अंक कोणता आहे? एकक आणि दशक, हा दशक स्थानचा म्हणजे 5 गुणिले 10 बरोबर 50 आलेला आहे. आणि एकक स्थानचा अंक म्हणतो, मग एकक स्थानी 9 आहे, मग 9 गुणिले 1 बरोबर 9 झालं मित्रांनो. आणि या सर्वांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग बघा 9शी 9, 5शी 5, 0शी 0 आणि 6 म्हणजे 6059 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. आणि ते कुठं आहे? तर ते पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे.